नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. आज आपण बघणार आहोत margshirshguruvar तसेच अमावस्या या शुभ दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणती विशेष सेवा ही करायची आहे आणि घरामध्ये कोणते उपाय आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी करायला हवे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष महिन्यातील जो शेवटचा गुरुवार आहे या दिवशी अमावस्या आहे, म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत शुभ योग हा जुळून आलेला आहे. आपण प्रत्येक अमावस्येलाच घरामध्ये वेगवेगळे उपाय किंवा तोडगे हे लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. तसेच पितृंचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी अमावस्येला आपण वेगवेगळ्या सेवा ह्या करत असतो. पण आज हा जो गुरुवार आलेला आहे या दिवशी लक्ष्मी मातेचा मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारसुद्धा आहे आणि अमावस्या आहे. या अत्यंत शुभ योगावर आपल्याला अजून जास्तीत जास्त लक्ष्मी मातेची सेवा करून लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घ्यायचे आहे. तर कोणत्या ह्या सेवा आहे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत जरूर बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग यामध्ये आज आपण बघणार आहोत लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला या दिवशी वेगवेगळ्या सेवा ह्या करायच्या आहे. यामध्ये आहे आपल्याला या दिवशी सकाळी उठल्यानंतर घर स्वच्छ हे करायचं आहे. आपण प्रत्येक अमावस्येला घरामधील जाळेही काढत असतो आणि घर स्वच्छ हे करत असतो. त्याचप्रमाणे या गुरुवारीसुद्धा आपल्याला सर्व घर हे स्वच्छ करायचं आहे. घरातील जाळे काढून झाल्यानंतर आपल्याला फरशी ही गोमूत्र टाकून आपल्याला स्वच्छ करायचे आहे. त्याबरोबर आपल्याला फरशीच्या पाण्यामध्ये मीठ घ्यायचं आहे आणि हळदसुद्धा या दिवशी टाकून सर्व फरशी ही स्वच्छ करून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला करायचे आहे ते दारावरती हळदीचे लेपन. हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये लेपन कसे करावे यासाठी काय वापरावे हा व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी देत आहे. त्यानंतर आपल्याला हे लेपन झाल्यानंतर सर्व उंबरठा हा स्वच्छ करायचा आहे आणि सुंदर अशी रांगोळी काढून झाल्यानंतर आपल्याला दिवा, अगरबत्ती हे सर्व आपल्याला पूजन उंबरठ्यामध्ये करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला या दिवशी आवश्यक लक्ष्मी प्राप्तीसाठी उपयोग म्हणजे अत्यंत महत्त्वाचा असा हा तोडगा आपल्याला या दिवशी करायचा आहे. याचबरोबर आपल्याला या दिवशी करायची आहे ती लक्ष्मी मातेची वेगवेगळी सेवा. यामध्ये आपल्याला देवीचं तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता किंवा देवीचे पाठ हे वाचू शकता. त्याचनंतर देवीचं ललिता जे स्तोत्र आहे हे सुद्धा तुम्ही या दिवशी पठण करू शकता. याचबरोबर आपल्याला या दिवशी करायची आहे ती भगवान विष्णूंची सेवा.
ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा होते त्या घरामध्ये लक्ष्मी माता ही आपोआप वास करत असते. त्यामुळेच आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची सुद्धा सेवा ही करायची आहे. तुम्ही विष्णू सहस्रनाम पठण हे करू शकता, व्यंकटेश स्तोत्राचं पठणसुद्धा या दिवशी करू शकता. अशी ही वेगवेगळी आपल्याला भगवान विष्णूंची सेवा झाल्यानंतर लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी आपल्याला गुरुवारचं उद्यापन आपण हे करू शकतो. या ज्याप्रमाणे आपण हे 4 ते 5 गुरुवार उपवास केलेले आहे आणि हा शेवटचा गुरुवार आहे, त्यामुळेच आपल्याला लक्ष्मी मातेचा उपवास करून छान असं उद्यापन या दिवशी करायचं आहे आणि लक्ष्मी मातेला विनंती करायची आहे की वर्षभर तू आमच्या घरामध्ये अशाच प्रकारे वास करत राहा आणि आमच्या घरावरील कोणत्या प्रकारचे संकट हे येऊ देऊ नको, चांगले आरोग्य राहू दे अशी आपल्याला विनंती करायची आहे आणि लक्ष्मी मातेची सेवाही या दिवशी करायची आहे. याचबरोबर आपण अमावस्या असल्यामुळे या दिवशी वेगवेगळे जे आपण घराचे उतारे किंवा गाडीचे उतारे हे करत असतो ते सुद्धा आपल्याला या दिवशी करता येईल असा हा शुभ योग जुळून आलेला आहे. म्हणजेच लक्ष्मी प्राप्तीबरोबरच आपल्याला अमावस्येचे सुद्धा तोडगे हे या दिवशी करता येईल असा हा शुभ दिवस आहे. तुम्ही सुद्धा या दिवशी शक्य तेवढी लक्ष्मी मातेची सेवा करून लक्ष्मी मातेला प्रसन्न करू शकता. जर व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण आणि तसेच सर्वांना लक्ष्मी मातेचा आशीर्वाद हा असाच मिळत राहो ही लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.